नमस्कार. दिलीप सोपल पुन्हा आमदार होणार, तुतारी घेऊन की मशालीवर? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. दिलीप सोपल सोलापूरच्या राजकारणातील दिलखुलास आणि बेरकी व्यक्तिमत्व. अगदी हसत खेळत कोणाचा गेम कसा करायचा हे माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या भाषणातून शिकावे. त्यांचे भाषण म्हणजे अगदी मैफिलच असते. आता ते सोपल पाच वर्षाच्या मोठ्या ब्रेकनंतर लोकसभा निवडणुकीत सक्रिय झाले आहेत. धाराशिवचे ठाकरेचे शिल्लेदार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी त्यांनी प्रचाराचा धडका लावताना विरोधकांना त्यांनी आपल्या खास शैलीत समाचार घेतला. आता हे सोपल विधानसभा लढवणार का, लढवली तर कोणत्या पक्षाकडून याची चर्चा रंगली आहे. माझा पक्ष sharad pawar असे नेहमी सांगणारे सोपल विधानसभा निवडणुकीत पुन्हा पवारांची तुतारी हाती घेतील का, अशी कुजबूज बार्शीच्या राजकीय आखाड्यात सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत बार्शीत महायुतीकडून आमदार राजेंद्र राऊत तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माजी मंत्री दिलीप सोपल यांनी किल्ला लढवला. गेली पाच वर्षे शांत आणि पक्षीय राजकारणापासून लांब असलेल्या सोपल यांनी लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी जोरदार बॅटिंग केली. आपल्या नेहमीच्या शैलीत त्यांनी विरोधकांना चिमटे काढले. लोकसभेच्या सातव्या टप्प्याचे मतदान झाल्यानंतर आलेल्या कल चाचण्याचा अंदाजात धाराशिवमध्ये शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर असल्याचे सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना पाटील या पिछाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे बार्शीतील महाविकास आघाडीचे नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह संचारला आहे. ओमराजे यांचा थेट मतदाराशी असलेला कनेक्टमुळे त्यांना निवडणुकीत फायदा झाल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी माजी मंत्री दिलीप सोपल, माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी किल्ला लढवला, तर राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांच्यासाठी आमदार राजेंद्र राऊत यांनी आपली ताकद पणाला लावली. मतदानोत्तर कल चाचण्याच्या अंदाजानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक्झिट पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली. विधानसभा निवडणुकीविषयी लोकांना आशा निर्माण झाली. महायुतीकडून विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांचा दावा असणार आहे. ते अपक्ष लढणार की भाजपाच्या तिकिटावर हे पाहावे लागेल. महाविकास आघाडी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले हे विधानसभा इच्छुक असू शकतात. आमदार राजेंद्र राऊत यांना टक्कर देऊ शकणार. तेवढाच तालमोलचा उमेदवार म्हणून आजही माजी मंत्री दिलीप सोपल यांच्याकडे पाहिले जाते. विधानसभा निवडणुकीत उतरणार का आणि उतरले तर कोणत्या पक्षाकडून असे प्रश्न आहेत. सोपल हे कायम sharad pawar समर्थक म्हणून ओळखले जातात. मध्यंतरी कोविडनंतर पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या घरी जाऊन सोपल यांची तब्येतीची विचारपूस केली होती. याशिवाय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी पुन्हा एकदा पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सोपल ही मोहिते पाटील यांच्यासह sharad pawar यांचे सहकारी होतात का हे पाहावे लागेल. माझा पक्ष क्षप पक्ष म्हणून अभिमानाने सांगणारे सोपल हे पवारांविषयी निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होतात की पुन्हा मशाल हाती घेऊन ठाकरे यांच्यासोबत कायम राहतात, याचा उलगडा थोड्या दिवसात होणार आहे. मात्र यांच्या राजकीय खेळीची बार्शीत उत्सुकता निर्माण झाली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.